नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. तर आज चंद्रघंटा देवीचं रूप आहे. चंद्रघंटा म्हणजे चंद्रमूर्ती असलेली देवी. तर चंद्रघंटा देवीच्या पूजेने भक्तामध्ये धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच देवीची कृपा मिळाल्याने जीवनात संकटे, भय आणि अडचणी दूर होतात. तसेच आज तिसऱ्या दिवशी नवरात्रीच्या देवीला दूध नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. दूध हे पावित्र्याचे, निरागसतेचे आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. देवीला दूध अर्पण केल्याने शरीरातील सर्व रोग दूर होतात आणि साधकाला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. तसेच घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता नांदते. या दिवशी दुधापासून बनवलेली खीर किंवा दुधाचे पदार्थ आपण काही अर्पण करू शकतो. असे केल्याने देवी प्रसन्न होते. जशी आम्हाला प्रसन्न झाली तशीच तुम्हालाही हो. तुम्हीही रोज नवरात्रीच्या 9 नैवेद्य अर्पण करत जावा सगळ्यांनी. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.